तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या konkoncha Manish यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर मंडळी, आज असा गोपाळ कालो म्हणजे दही कालो. तर आमच्या भावाई मंदिरात एक वेगळी प्रथा असा की दहीहंडी आमच्या भावई मंदिरात फोडली जातात. ती कशा प्रकारे आमचे जो गोपाळ कालो जे कान्हा लहानपणी खेळ खेळायचो ते कसे खेळतात ते तुमका ह्या व्हिडिओतून कळणार असेल. आणि मी ती आमच्या गावाची जी प्रथा तुमच्या समोर आणणार असेल, तो व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर चला जाऊया आपण देवळाकडे. आता मंडळी आम्ही भावई मंदिराकडे इलेलो असो, तुमका मी दाखवतोय. आता थोड्याच वेळात खेळ खेळले जातले, जे कान्हा लहानपणी गोपाळ काला दिवशी खेळायचो तो खेळ खेळले जातले. तर पाठी बघू शकता, हे आमचा भावई मंदिर असा.
पुढे मशीन लावण्याची गरज नाही. ब्रह्म ब्रह्म तेजामध्ये ओळख आहे तो त्याच्या ब्रह्मनिष्ठ आहे, आचार विचार संपूर्ण संपन्न आहे. ते त्यांच्या चेहऱ्यावरून पाहिलं आणि पुढे पाठवलं. दुसरा तळ त्यांनी सुद्धा पुढे पाठवलं, तिसरा तळ पुढे पाठवलं, असे पुढे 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 जायला द्वारावती नाही तरी, द्वारावती नाही तरी फजित गिरसे मज मला वंदित खरी, मज मला वंदित खरी, मज मला.
कीर्तन संपल्यानंतर आता मंडळी खेळ खेळले जाणार असत, तर खेळ बघूया आपण आता.
का सांभाळ आपल्या गाई.
कृष्णा सांभाळ आपल्या
अरे मला काय तुमच्या गाई सांभाळायला येणार नाही. हा मी निघालो, हा मला जायची घाई आहे.
अरे पण अरे पण झालं काय ते तरी सांगा.
अरे काय आहे ते गाई तुमच्या कुठे कुठे पळता रे?
अरे कुठे कुठे पळतात म्हणजे असं का?
हा लांब लांब. आणि तुम्ही थोरल्या पाटलांचे लेक, आम्ही सा मी साधा साधा माणूस, माझ्याकडे टीव्ही नाही, मोबाईल नाही, मी साधा माणूस, मला काही तुमच्या गाई सांभाळायला जमणार नाही.
अरे पण अरे पण अरे पण झालं तरी काय? अरे पण झालं तरी काय ते तरी सांग, कृष्णाला तरी सांग तू.
अरे कुठे लांब पळतात त्या गाई?
नाही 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 तू आधी काय झालं ते सांग.
अरे काय सांगणार तुम्ही थोरल्या पाटलांचे लेक, तुम्ही थोरल्या.
आता आम्ही खेळ
अरे काय रे तुमची ती काळी पिवळी गाय कुठे कुठे जाऊन ते पळ- पळते? अरे ते बंड्या बिड्याच्या कंपाऊंडात गेली.
अरे अरे पण तू अरे अरे पण कृष्णाला तू सांग आधी झालं का?
अरे त्याने मारलं मला. हा अरे काय सांगणार, मला काय तुमच्या गाई.
हे बघ, नाही नाही, हे बघ, आज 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 खेळायला आज खेळायला जायचंय, कृष्ण आज खेळायला आलेला आहे आणि तू
अरे माझ्या पायाला काटा लागला, त्याने केवढं मला मारलं. हा बघ केवढा मार दिला. नाही नाही मला काय तुमच्या गाई काळी पिवळी रे हाय हाय काय काळी पिवळी रे
आणि काय आहे
धवळी गाय.
या गवळ्याची गवळी मजला देखून गवळी हा कामारी मजला देखून गवळी हा कामारी काळी कामरी
कृष्णा सांभाळ आपल्या गाई.
अरे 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 ऐक तरी, काळी गाय गवळ्याच्या घरा ह्याच्यात गेली.
अरे काय मला गेली, पण काल तुम्ही काय केलं?
अरे पण कृष्ण काय केलं?
एवढा मोठा खरवस केला, एवढा एवढा टोप भरून, आणि तुम्ही केवढा केवढा खाल्ला, आणि मी गरीब म्हणून मला दिला नाही, मला दिला एवढासा.
हो केला, आम्ही खाल्ला सगळे. अरे दिला नाही काय तुला? दिला ना कृष्णाने तुला गहू, कृष्णाने तुला खरवस दिलेला आहे.
मी गरीब म्हणून मला दिला नाही. मला नाही चालणार,
आता हे बघ, आता खेळायला जायचं आहे. तू खेळाय, आम्ही सगळे खेळायला आम्ही
मला खेळायला जमणार नाही, मला आहे जायची नाही, तुम्ही सांभाळा आपल्या गाई, मी काही येणार नाही.
तू गाई सांभाळ,
बराची खरवस
तुम्ही सर्वांनी
बहुत बहुत
मला थोड
मला थोड
कळतच नाही काही.
कृष्णा सांभाळ आपल्या गाई, कृष्णा सांभाळ. कृष्णा तुम्हाला सांगतो, मला आहे जायची घाई, तुम्ही सांभाळा आपल्या गाई, मी निघालो.
हे बघ, अरे आता एक काम, अरे आता आपण खेळायला आलो ना, एक काम करूया. कृष्णाला आता तू काय सांग, गाई सुद्धा तू सांभाळ.
सगळ्या गाई पिवळी पिवळी गाव सगळी सांभाळल्या पाहिजे, पिवळी
आणि अरे गाई पिवळी, अरे ती ह्याची भोरी गाई तू सांभाळली असं काय करतो?
मला जमणार नाही, मला हे जायची गाई.
अरे कृष्णा आता गाई पण सांभाळेल आणि खेळायला पण येईल. चालेल, तुझी तयारी आहे? तुझी तयारी आहे का?
चालेल चालेल, आता कृष्णा सांभाळतो तर मी तयार आहे.
हा हा, मग तू आता आमच्या बरोबर येतोस ना?
चला मग मी थोडं खेळणार.
गोपाळ कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल गोपाल कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल गोपाल कृष्ण राधा कृष्ण,
ह्यो टाळे वाजवते मध्ये.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण.
तर मंडळी मगाशी जी दहीहंडी फोडलेली ना, तर सिद्धेशाक पण हे बघा ही कवची भेटलेली आहे ही बसा.
भेटलेली.
आणि ही कवची असताना मंडळी ती दरवर्षी आमच्या तांदळात ठेवली जातात, जेणेकरून वर्षभर आमका तांदळाचो म्हणजे धान्याचो कसलोच तुटवडो पडणार ना, त्याच्यासाठी ही कवची असा. आणि सिद्धेश तो कसा वाटला?
पहिल्यांदा येलंय मी, एकदम भारी वाटला.
हां
भारी काय काय संस्कृती आपली चालू ठेवायची.
बरोबर. आणि ही कवची आता सिद्धेश आपल्या धान्याच्या पोत्यात ठेवतो घराकडे जाऊन. आणि अशी आमची ही गावची प्रथा आहे, बघू शकता.
धान्याची काय.
तर मंडळीनू, असो आमचो होतो झाराप गावचो दहीकालो. तर तुम्ही दहीकालो बघितलाय. तर आता पाठीमागे कसा पाऊस येतात, त्यामुळे मी काय छत्री वगैरे घेऊन येऊ नाही, त्यामुळे आता मी जाते पुढे, कारण ती आता पालखी थंय देवाची आंघोळ वगैरे सगळं करून ती पूजा विधी सगळी झाल्यानंतर मग थेट पालखी देवाकडे येऊन पुढचे विधी केले जातात. असो ह्यो आमचा दहीकालाचा व्हिडिओ होतो. आणि तुमच्या गावात सुद्धा अशी प्रथा जर असतील तर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुमका आवडला असेल तर konkoncha Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.